नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विजय कारगिल दिनानिमित्त युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांच्या वतीने विनम्र अभिवादन. देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या वीर सैनिकांचे स्मारक अकोला येथील नेहरू पार्क चौकात हुतात्मा स्मारक उभारण्यात आले आहे. सव्वीस जुलै रोजी विजय कारगिल दिनानिमित्त युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी अकोला येथील हुतात्मा स्मारक येथे जाऊन कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी विनम्र अभिवादन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणचे पदाधिकारी उपस्थित होते.
कारगिल विजय दिवस म्हणून संपूर्ण देशभर नव्हे तर आमची जी मंडळी देशाबाहेरसुद्धा आहेत ते सुद्धा हा विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. अकोला जिल्ह्याच्या ठिकाणी आज हुतात्मा स्मारक या ठिकाणी सर्व मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, मराठा महासंघाचे अनेक पदाधिकारी, त्यानंतर सैनिक बांधव ज्यांनी देशामध्ये सेवा दिली असे काही सैनिक, अशा सर्वांच्या माध्यमातून कारगिल विजय दिवस हा या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आणि देशाचा सैनिक हा सीमेवर सेवा देतो म्हणून सामान्य नागरिक हा अतिशय निवांतपणे झोपू शकतो आणि निवांतपणे आपलं आयुष्य जगू शकतो. अनेकदा सैनिकांना मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा आपली सेवा द्या द्यावी लागत असते, तेव्हा आपल्या जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या सैनिक बांधवांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी घेतलेल्या या व्रताचं, त्यांनी घेतलेल्या या कार्याचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांच्यामुळे सामान्य लोक आज मोकळा श्वास घेऊ शकतात हा एक विचार संपूर्ण जनतेने उराशी बाळगावा अशा प्रकारची मी त्यानिमित्ताने आज ग्वाही देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.